S P, collector, C O आणि आयुक्त. आयुक्त कोण आहे? त्या विभागीय आयुक्तानं चार्ज कुणाकडे? ते कुठे? या सगळ्यांनी घेऊन माझे सेक्रेटरी बसतील. मी आता येताना चर्चा केलेली आहे त्याच्याबद्दल. थोडंसं मला काय काय पाहिजे, कारण त्या तुमच्या दुपारपासून मिटिंग आहे. परत मी सुरुवात केल्यावर त्याची माहिती नाही, त्याची माहिती नाही, असं चालणार नाही. आत्ता ते तुम्हाला सांगतील. साडेआठ वाजले, तुम्हाला चार तास मिळत आहेत. त्या चार तासात सगळी माहिती मला अप टू डेट मी मुद्दे दिलेत. अ, विमानतळाचा दिलाय, रेल्वेची लाईनचं ते कुठं काय नडलंय तो दिलेला आहे. असे बरेच आम्ही मुद्दे काढलेले. अ, आंबेजोगाईच्या हॉस्पिटलचा आहे, घरकुलाचा आहे, नंतर अ, जिल्हा बँकेला काहीतरी कोटी रुपये पाहिजे, ते डीडीआरला बोलून घ्या. नक्की तसं नाही, ते जे काही आहे ते तुम्ही घ्या माहिती. Okay, thank you, Jai Hind.